गुड मॉर्निंग मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? तुमचा दिवस आजचा मस्त छान आनंदी जाऊ. आणि मस्त सकाळी सकाळी जाग आली, अजून ऊनं काय पडली नाही आहेत आणि वातावरण पण असं आहे, हे बघा, त्याच्यामुळे काय वाटत नाही आज ऊन पडेल असं. काल आपण इकडचं इकडचं सगळं साफ केलं मागेपर्यंत. थांबा दाखवतो. बघा, ते झाड आलेलं छान कंडिशनमध्ये आलं आहे, व्यवस्थित अगदी. मी त्याला आतमध्ये का ठेवलं की <clears throat> काल ते पूर्ण ड्राय होतं, म्हटलं आतमध्ये राहू दे रात्रभर. ची माती पण छान आहे बघा, चिकट माती, याच्यामुळे पाणी जास्त दिवस टिकवून जातं. आणि हे बघा, त्याला मी बांधून ठेवलं तर याला इथे फुटवे आलेले आहेत फायनली, म्हणजे हे जगू शकतं. <clears throat> मोबाईलचं काहीतरी झालेलं आहे, एकतर तो सब्जेक्ट सिलेक्ट करत नाही आहे. हे बघा झेंडूची फुलं. आणि दुसरं म्हणजे व्हिडिओ अडकतोय शूट करताना सुद्धा आणि सतत हँग होतोय. काय माहीत काय प्रॉब्लेम आहे त्याचा. हे बघा, हे सगळं इथलं साफ करून घेतलं एवढा भाग आणि अगदी शेवटपर्यंत साफ केलेलं आहे. इकडे सगळं हे गच्च होतं. आणि हे आहे ना, हे बघा, हे जे रान आहे ना रानमोडीचं, हे बघा, ते ना निघत नाही. छोटे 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 ह्याला असे पुढे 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 असतात, म्हणजे पानं जर उचलत ना तर सगळं निघत नाही, त्याचे देठ बीट असे खाली राहतातच राहतात. त्याच्यामुळे खूप वेळ झाला काढायला. तासून काढणार होतं पण म्हटलं तिकडची माती इकडे येणार आणि मग ती वाहून जाणार, त्याच्यापेक्षा राहू दे, वेळ लागला तरी चालेल. परवा आणि <clears throat> कालच्या दिवसात एवढं साफ केलं, थोडं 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 काढून. त्यात काय होतं, आईकडे पण मध्ये मध्ये 2-2 मिनिटांनी जावं लागतं, परत हातपाय धुवा, परत जा, परत बाहेर या, परत हातपाय धुवा, असं सारखं करावं लागतं. त्याच्यामुळे ते मध्ये मध्ये तिने हाक मारली की अर्धा पाऊण तास जातो, असं होतं. आणि हे बघा, अशा मी सलग सगळ्या जास्वंदी लावलेल्या आहेत रांगेत. म्हणजे हे कुंपण जे आहे त्याच्या आतमध्ये आणि कुंपणाच्या बाहेरच्या बाजूला जास्वंदी लावलेल्या आहेत पूर्ण, जेणेकरून कायमस्वरूपी शाश्वत असं कुंपण होईल. कधी पुढे गडगा घालायचा झाला, काय करायचं झालं तर पुढची गोष्ट, पण सध्या तरी ह्या एकदा जगल्या ना की मग काय प्रॉब्लेम नाही आहेत.
आता काय करणार, पुढच्या वर्षी अजून तोडून जवळ लावणार, अजून तोडून जवळ लावणार, मग ते गच्च होईल सगळं व्यवस्थित. आणि आतल्या बाजूने कटिंग करत राहायचं, बाहेरच्या बाजूने कटिंग करायचं, फक्त वॉल तयार करायला द्यायची वरती, म्हणजे फुलं पण झाली आणि कुंपणही झालं आणि दिसायलाही छान. कारण काय होतं माहिती आहे, पहिले आम्ही तार ठोकलेली हे पोलाना, तर ही तार गंजते ही बघा अशी, त्याच्यामुळे ते मी टाळतोय सध्या. जिवंत शाश्वत कुंपण करायचा विचार पण कसं आहे की फुलझाडांचं करायचं, जेणेकरून ते डोळ्याला आणि मनाला शांतता देईल म्हणून हे. आणि समजा बोगनवेलीची खूप कटिंग मिळाली तर बोगनवेली आहे, त्याला बारीक बारीक काटे पण असतात, त्याच्यामुळे कोण आतमध्ये येणार पण नाही. तर हा असा प्लॅनिंग आहे. आणि हे बघा चालू झालेला आहे वारा वगैरे, म्हणजे थोडक्यात काय तर पाऊस येणार आहे आज पण. वातावरण तसं आहेच पण येणार पाऊस आज. काय माहीत असं चेहरा असा ऑइली ऑइली झाला. मला वाटतं काल त्या वेल्डिंग स्पॉट मारताना सतत धूर लागत होता, त्याच्यामुळे सुद्धा असेल. तो व्हिडिओ मला करायला मिळाला नाही वेल्डिंगचा, कारण काय आला मोबाईल हँग झाला काल परत, त्याच्यामुळे ते एक राहिलं. काय माहीत हँग का होतोय तो. फॉर्मॅट पण करून झाला, स्टोरेज खाली करून झालं, ॲप्लिकेशन अनइन्स्टॉल मारून पुन्हा इन्स्टॉल केले, नेट प्रोटेक्टरने <clears throat> virus scan करून झाला, कशात काहीच नाही मिळालं. ते म्हणतात केअरला फोन केला, केअरमध्ये म्हणतात 8 दिवस तरी लागेल केअरला सोडला तर, त्यासुद्धा तो होईल की नाही माहीत नाही. म्हटलं जोपर्यंत चालतोय तोपर्यंत चालवायचा, नाहीतर चालू आहे तो पण बंद व्हायचा, त्याच्यापेक्षा बेटर आहे आहे तसं चालवला. आल्या केळी पण साफ करून घेतल्या आणि सगळी पानं वगैरे इथे टाकली, कारण काय झालेलं ह्या केळीत ना सगळे ते लोंबतात ना सुकलेली पाते, ते घाण दिसतं सुकलेलं सुकलेलं, म्हणून ते सगळं काढून माडाच्या मुळात टाकून दिलं. ते माडाच्या मुळात का टाकलं माहिती आहे, तिथे ना सतत रान उगवायचं, नंतर रानाला कवर करण्यासाठी टाकलं, म्हणजे खाली रान ते कुजून जाईल. जवळपास 5-6 वेळा रान काढलं पण ते उगवायचंच उगवायचं आणि ते खाजेचं निघायचं, म्हणजे खाजकुलती असते ना, म्हणजे जे पानं आणि ते त्याला फुलं येतात थोडीशी पुढे, त्याला खाज भरपूर येते अंगाला लागलं तर, ते यायचं सगळं चारी बाजूने. त्याच्यामुळे म्हटलं तेच कवर करूया, बाकी कुठेच नाही. एक एवढ्या भागात, इथे इथे एवढ्या भागात आणि इथे खूप खाजकुलती यायची, त्याच्यामुळे मग म्हटलं पानं काढली सगळी, ती सुकलेलीच होती पानं, ती सगळी काढली कट करून सुरीने आणि हे केलं, कवरअप करून दिलं, म्हणजे त्या पानाखाली ती रान कुजून जाईल.
आणि एकदा कुजून मेलं ना, आणि केळीचं कसं आहे माहिती आहे, कुजायला पण वेळ लागतो, सुकते नंतर चांगली मेळवते, त्याच्या कुजायला वेळ लागतो. त्याच्यामुळे खाली राहून राहून ते, आणि खाली ओलं आहे त्याच्यामुळे खालून वाफ थोडंफार ऊन पडलं ना ते बियाणं कायमचं नष्ट होऊन जाईल. आणि काल इथलं काढलेलं सगळं रान इथे टाकलं. ह्यात एक हे झाड आहे, त्याला फुलं छान येतात, हे बघ, म्हणून हे इथे असंच ठेवलं. हे वारकरी आहेत, खूप छान एका लयेमध्ये चालतात आणि खरंच बघत राहावं असं वाटतं या वारकऱ्यांकडे. ही आहे कार्तिकी वारी कोकण दिंडी. हे पायी जातात. खरंच माऊली तुमच्या भक्तीची तोड नाही. रामकृष्ण हरी माऊली. आणि हे बघा, आपल्या मेहनतीला फळं आलेली आहेत. शिमला मिर्च लागल्यात आणि छान साईज झाली हे बघा. एक 10-12 दिवसाचं आहे फळ, 10-15 दिवसाचं फळ आहे. हे बघा. एवढा वारा येतोय ना, तसं वाटतं हा पपई मोडेल की काय, इतका हलतोय तो. आणि मेन म्हणजे इथे तो घासतो ह्या पत्र्याला, त्याच्यामुळे इथून मोडेल की काय असं वाटतं कधी कधी. मळब आहे तर फाउंटन बंद झालाय, मध्ये मध्ये असं हे करतो, जशी पॉवर येते तशी ते बघा. चला, आज नाश्त्याला असं मस्त की सगळं आहे, सोबत पाव आहेत. तर आता असं काहीतरी बनवणार, तुमच्याकडे स्मॅच करून, कारण आईला चावायला जमत नाही, त्याच्यामुळे आता हे असं सगळं बारीक करायला पाहिजे, होय की नाही? हं करत बस फक्त तू. स्मॅशर आहे पण ठेवलाय कुठे काय माहिती. स्मॅशर होणार काय नाही होणार. आता आईसाठी हे असं बनवलं. आता मस्तपैकी थोडंसं घी लावून पाव भाजून घेतो आणि मग लावून देतो मस्तपैकी तिला. चलो, मस्त तुपामध्ये पाव भाजून घेतोय.
आणि मग ह्याच्यात हे स्टफ करून याच्यावर कांदा कोथिंबीर घालून खायला देईन, जसं वडापाव खातात तसं, सॉरी दाबेली खातात तसं. शेव नाही आहे बारीक, नाही तर आणखी छान लागलं असतं. स्टफ करून तिला खायला दिलेलं आहे. हे बघा, लाईक असं, म्हणजे आरामात बसून खाऊ शकते, नाहीतर काय खाणार नाही, सगळं सांडणार, लागला तर लागला नाही तर नाही, म्हणून तिला आता असं कवर करून दिलं. कोकण दिंडी कार्तिकी पायी वारी सोहळा. चला, आपली सुरुवात झालेली आहे. मगाशी डस्टबिन बाहेर ठेवलेला, पाऊस चालू झालेला आहे. अरे देवा, अरे हा पाऊस लोकांना भात कापायला देणार आहे की नाही? अवघड आहे. आता गेल्याशिवाय मला पण काम करायला मिळणार नाही आहे. कैसं हो का रे बाबा. काल बाहेर दिवे लावायला पण मिळाले नाही, पाऊसच पडत होता बारीक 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 बारीक. आता ना तिथे काहीतरी सुटसुटीत केलं पाहिजे, ते जरासं असं गलिच्छ दिसतंय. म्हणजे बाकीचे कसे व्यवस्थित छोटे छोटे बॉक्स तयार झालेत, तो तेवढाच भाग आहे ना तो असा वेगळाच दिसतोय. त्याचं कारण पण तसंच आहे. हा इथे शेंगलाचं झाड होतं, म्हणजे शेवग्याच्या शेंगाचं, ते वादळात पडलं, मोडलं आणि मी पुढचं कट करून दोन ठिकाणी लावलेत, म्हणजे फांद्या लावल्यात, तर त्या जगल्या नाही आहेत. म्हणून ह्याला ह्या वर्षी पण तसंच ठेवला, म्हटलं पावसाळ्यात लावू, कारण ही जात ना खूप वेगळी आहे आणि हिला पानं पण अशी लुसलुशीत येतात आणि छोटं असल्यापासून शेंगा लागायला लागल्यात.
खरं तर ते छोटंच ठेवलेलं, ते मध्ये मी वर्षभर बाहेर होतो तर तोडलं नाही, ते मोठं वाढलं आणि एक दिवस वरचा पाला भरपूर झाला आणि रात्री पावसाने वाऱ्याने पडलं खाली, वादळ झालं त्यावेळी. त्या फक्त एका झाडासाठी तेवढा भाग तसा पडलेला आहे. तर विचार तेच करतो आहे. आणि तिथे काही झाडं आहेत, फुलझाडं, ती मला दुसरीकडे लावायची, आता लावून ती जगणार नाहीत. म्हणजे ती खरं तर रानामध्ये होती, रान काढताना मला ती दिसली की फुलझाडं आहेत, त्याच्यामुळे तो भाग आता तसाच राहिला. म्हणजे तो हा असा एक चौकोन होईल ह्या झाडापासून असा इथून तसा, ती माती मग इकडे सरकवून घेईन झाड तोडलं की. पण पहिलं तिचं म्हणजे पहिलं त्याला जगवणार दुसरीकडे आणि मग तोडणार. पहिलं मला त्याचंच एक रोप पाहिजे. आज मी ना काहीच काम केलं नाही आहे. मग अशी पाऊस होता, मस्त थंडगार झालं, म्हटलं जाऊन 2 मिनटं असं पडेल, तर मस्त डोळा लागला. आत्ता जाग आले 5:45 वाजता. तर आता काय नाही करणार, फक्त जायचं नाही यायचं एवढंच होणार. त्याच्यामुळे म्हटलं नको, उद्याच करेन काय ते. उद्या पण एक काम आहे, कदाचित जावं लागलं तर जावं लागणार आहे. हे बघ बारीक झाले, वर्कआउटला गेलं पाहिजे. आज काय करतोय माहिती आहे, दुर्वा आहेत, तर दुर्वा पूजेसाठी वगैरे लागतात, तर मी सगळीकडच्या दुर्वा काढून ना ह्या भागात टाकल्यात. आता या दुर्वातलं रान बाजूला करतो, म्हणजे काय होईल, फक्त दुर्वा राहतील. आपल्याला दुर्वा गरजेच्या आहेत. हे ना खूपच येतं, एक जरासं मूळ राहिलं तरी परत परत येत राहतं याचं. आणि हे तोड म्हणजे उपटून पूर्ण येतच नाही, एवढी नाजूक असतं त्याची मुळं. आणि एक मूळ राहिले की परत त्याला वर फुटवी येतातच. हे बघा, हे नशीब आलं पूर्ण. चला, आज बाकी काही जास्त बनवलं नाही आहे. चपात्या बनवायच्या आहेत, मुगाची उसळ ठेवली आहे. चला आता चपात्या भाजून घेतो आणि मग काय आज चपाती भाजी माझ्यासाठी आहे दुपारचं थोडंसं, तर दोन्ही होऊन जाईल. चलो, आज खरं तर काहीच काम केलं नाही आणि आता जरासं इथे बाहेर कलर काम करत बसलो आणि मोबाईलचा काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे, सो काहीच चालत नाही आहे, ना नेट चालत आहे ना आणि काय चालत आहे ना ॲप्लिकेशन चालत आहेत.
मगापासून मी नेटवर्क सर्च आणि ते व्हिडिओ कसा अपलोड करायचा याच विचारात आहे. आईला वाढून घेतलं, ती झोपलीसुद्धा. आज काय जास्त बनवलं, चपाती भाजीच बनवलेली, त्याच्यामुळे काय बाकीचं नव्हतं. आता मी पण टेस्ट करणार आहे. चपाती भाजी खाल्ली आणि आता म्हटलं जरा बाहेर चालूया. त्या इंटरनेट आणि ॲप्लिकेशनने डोकं फिरवलं आहे, बाकी काय नाही. सकाळी 7 वाजता व्हिडिओ अपलोड करायचा आहे, तर नेट पण चाललं पाहिजे, सगळ्याच गोष्टी आहेत. बघू आता काय होतं आहे ते, नाहीतर मग काय उशिरा येईल किंवा मग बघू दुसरा काहीतरी ऑप्शन शोधेन व्हिडिओ अपलोड करायला. पण आजही काय वातावरण जरा थंड आहे, तो एक प्लस पॉईंट आहे आजचा. घाम येत नाही तर एवढा याच्यात असा दरदरून दरदरून घाम यायचा. लवकर थंडी पडली पाहिजे बस, पाऊस थोडा गेला पाहिजे आता. चला पुन्हा भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. भेटू उद्या सकाळी नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.